नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा हा सण अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय. मकर संक्रांत हा भारतात मोठ्या आनंदाने आणि उत्साहात साजरी केला जातो. या सणाबद्दल लहानांपासून मोठ्यांपर्यंत एक आकर्षण असतं. या दिवशी लोक आपल्या ओळखीच्या माणसांच्या हातावर तिळगुळ देतात. मकर संक्रांतीचा हा सण हिंदू धर्मात विशेष मानला जातो. देशभरात मकर संक्रांत हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा देखील केला जातो. या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्य हा धनु राशीतून शनीचा पुत्र मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून ह्या सणानंतर दिवस हा मोठा आणि रात्र ही लहान होते. या दिवसाचे आणखी एक गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे काळ्या रंगाचे कपडे. पण ह्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे का परिधान करतात हे माहिती आहे का? चला तर आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. सण उत्सवाला आपल्या संस्कृतीत काळा रंग काही ठिकाणी चालत नाही. काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं काही भागात वज्र मानतात. कोणताही सण असो, त्या दिवशी काळे कपडे घातले की अशुभ मानलं जातं. पण मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे ज्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे हे आवर्जून घालतात. परंतु काळ्या रंगानं शुभ अशुभच्या कल्पना या मोडून काढल्यात. कुठलाही सण असो किंवा घरगुती कार्यक्रम, ऑफिस पार्टी यांना आवर्जून काळा रंग असलेल्या साड्या किंवा ड्रेसला प्राधान्य दिलं जातं. गूढ, आक्रमक, नकारात्मकता आणि शोकाचं प्रतिनिधित्व करणारा असला तरी काळ्या रंगाचं आकर्षण हे कमी झालेलं नाहीये. त्यामुळेच काळ्या रंगाची किमया ही तरुणांवर आजही कायम आहे. मकर संक्रांतीला हा रंग आवर्जून परिधान केला जातो. नववधूंसाठी ह्या सणाला विशेष महत्त्व दिलं जातं. संक्रांत म्हटलं की काळी साडी, हळव्याचे दागिने, तिळगुळ या गोष्टी आल्याच. पौराणिक कथेनुसार असं म्हटलं जातं की जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजेच सावलीने काळे वस्त्र परिधान केले होतं. महाराष्ट्रात या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घातले जातात, कारण ह्या दिवसामध्ये सर्दी सुरू होते आणि पानझडीचे दिवस देखील सुरू होतात. हा हिवाळ्यातील सर्वात थंड दिवस असतो, त्यामुळेच अधिक उष्णता शोषून घेणारे हे काळे कपडे या दिवशी आवर्जून परिधान केले जातात. इतर कोणत्याही रंगाच्या कपड्यांच्या तुलनेत उष्णता शोषून घेण्याची काळ्या रंगाची क्षमता ही अधिक असते, त्यामुळे शरीराला ऊब मिळते. काळ्या रंगाच्या कपड्यांचा फायदा हा शरीर उबदार ठेवण्यासाठी होतो, म्हणून अगदी लहान मुलांपासून वयस्करांपर्यंत सारेच जण ह्या दिवशी काळ्या कपड्यांना प्राधान्य देतात. शिवाय आपल्या शरीराला उष्णता मिळावी, शरीर उष्ण राहावं म्हणून या सणाला तिळगुळ वाटले जातात. याचं कारण हेच की सणांच्या निमित्ताने आपल्या शरीरात तिळाचं काही तत्व जावेत आणि आपलं थंडीपासून संरक्षण व्हावं, त्यामुळे मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे हे परिधान केले जातात.